Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. पंचक इथं सालाबादाप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. पंचक ग्रामस्थ आणि मारुती मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने आयोजित या सोहळ्याचं हे 34वं वर्ष आहे. वारकरी संप्रदायाची परंपरा असलेल्या नाशिक रोडमधील पंचक गावात 23 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण व श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पाडला जातोय. सकाळच्या काकडा आरतीपासून सुरुवात होऊन सकाळी 8 ते 11 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 2 ते 5 महिला भजन, 5 ते 6 हरिपाठ, सायंकाळी 6 ते 8 या वेळेत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांच्या कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. दिवसभर हरिनामाच्या गजरानं परिसरात चैतन्यमय वातावरण पसरलंय. शनिवारी ख्यातनाम महिला कीर्तनकार वारकरी भूषण हरिभक्त पारायण गीताताई गोरवडकर यांच्या कीर्तनानं पंचक्रोशीतील भाविक मंत्रमुग्ध झाले.
भूत जबर मोठी गबाई अशा प्रकारची भारुडे केलेली आहेत. नाथ महाराजांच्या भारुडाबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. विठ्ठल आता मी तुम्हाला नाथ महाराजांचा परिचय करून देते. नाथ महाराज म्हणजे संत, शांत आणि श्रीमंत आहेत. तुकाराम महाराज संत आहेत, शांत आहेत, श्रीमंत नाहीत. ज्ञानेश्वर महाराज संत आहेत, शांत आहेत, श्रीमंत नाहीत. गोरोबा काका, चोखोबा महाराज, सावता महाराज संत आहेत, शांत आहेत, पण श्रीमंत नाही. पण नाथ बाबा संत आहेत, शांत आहेत आणि श्रीमंतही आहेत आणि त्यांचाच आजचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. तीन वाक्य सांगते ऐका. माणूस गुरुच्या कृपेने संत होतो, देवाच्या कृपेने शांत होतो आणि अनुकूल प्रारब्धाने श्रीमंत होतो. गुरुच्या कृपेने संत होतो, देवाच्या कृपेने शांत होतो आणि अनुकूल प्रारब्धाने श्रीमंत होतो. असा सुगंध सुटला. लहान लहान मुलं म्हणायला लागली, काय खमंग वास आला. त्यांची आई म्हणायला लागली, अरे गरीबाला असं कधी मिळेल का खायला? नाथ महाराजांच्या ब्राह्मणाचं घरचं भोजन फक्त ब्राह्मणांनाच. बस एवढाच शब्द नाथ बाबांनी ऐकला आणि त्यांना घरात बोलावून घेऊन पोटभर जेवू घातलं. विठ्ठल विठ्ठल.
हरिजनाच्या मुलाला गोदावरीच्या वाळवंटामध्ये कडेवर उचलून घेऊन त्याच्या घरी नेऊन पोहोचवलं, हा एक आदर्श जगामध्ये दिलेला आहे. कारण वारकरी संप्रदाय हा जातीपातीच्या पलीकडचा आहे. जातवित गोत कुळशीळ मात भजका त्वरित भावनायुक्त. आता मी तुम्हाला नाथ महाराजांचा बराच परिचय करून दिला. नाथ महाराजांनी एवढं सगळं वाङ्मय लिहिलं, पण एवढं सगळं वाङ्मय असताना सुद्धा नाथ महाराजांनी हरिपाठ केला. तर आता मी तुम्हाला विचारते, तुम्ही चारधाम यात्रेवरून आलात, गंगासागरवरून तुम्ही सुनेला 1000 रुपयाची शाल आणली, नसल आणली तर माना. गंगासागरवरून तुम्ही सुनेला 1000 रुपयाची शाल आणली, मुलाला स्वेटर आणलं, कुणाला काय तर कुणाला काय दिलं, भजनी मंडळाला बुक्का गोपीचंदन दिलं, मोठ्या मुलाला मूर्ती दिली, मधल्या मुलाला देवपूजेचं साहित्य दिलं. पण जो 4 वर्षाचा नातू आहे त्याला काय लागतो? त्याला काय लागतो? खेळणी लागते, त्याला खाऊ लागतो. मग त्याला त्याच्या वयानुसार त्याच्या हिशोबाप्रमाणे त्याला खाऊ दिला. तसं नाथ महाराजांनी सुद्धा ही जी सर्वसामान्य भोळी बाबडी जनता आहे का, ज्यांना कुठलाही वाङ्मय कळत नाही, ज्यांना ग्रंथांचे अर्थ नीट समजत नाही, संस्कृत नीट वाचता येत नाही, अहो काही काही ना तर माऊलीचा हरिपाठ सुद्धा नीट म्हणता येत नाही. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, काही म्हणतात सत्वर उच्चार प्रल्हाद बोंबला. आपण म्हणतो की नाही काही वेळेला, सेविती साधू संत, काय म्हणतात, जेविती साधू संत, वेगळंच काही पण बोलतात. अशी ती सर्वसामान्य भोळी बाबडी जनता आहे, ज्यांना कुठलाही वाङ्मय कळत नाही, ज्यांना ग्रंथांचे अर्थ नीट समजत नाही, त्या सर्वसामान्य भोळ्या बाबड्या जनतेकरता नाथ महाराजांनी हरिपाठ केला. विठ्ठल विठ्ठल. भगवंताचा नामच एकमेव सार आहे. पण संस्कृतमध्ये म्हटलं जातं सारंग गृणंती पंडिता. पंडित लोक सारच ग्रहण करतात, हे किती महत्वाचं आहे का? शास्त्रे अनेक आहेत, विद्याही खूप आहेत, पण काळ म्हणजे आयुष्य फार कमी आणि विघ्ने जास्त. म्हणून जीवाने ज्याप्रमाणे राजहंस पक्षी दूध आणि पाणी मिश्रणातून फक्त दूधच सेवन करतो, तसं आपणही सर्व शास्त्रांचा विचार न करता फक्त सारभूत घ्यावे, अर्थात नामाचीच उपासना करावी. आणि हरिपाठामध्ये सर्व नामाचाच महिमा आहे आणि संत वाङ्मयाचं सार म्हणजे हरिपाठ आहे. विठ्ठल विठ्ठल. वारकरी संप्रदायामध्ये दोन हरिपाठ म्हटले जातात. पहिला श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ. महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांच्या हरिपाठामध्ये एकूण 27 अभंग आहेत आणि एकूण 112 चरण आहेत. 25 अभंग 4 चरणांचे, 25 गुणिले 4, 25 चौक 100 चरण आणि 2 अभंग 6 चरणाचे, 6 गुणिले 2 12 चरण, एकूण 112 चरण.
संतांच्या संगतीत
हा सोहळा यशस्वी करण्यासाठी शंकर बोराडे, नंदकिशोर बोराडे, ॲडव्होकेट सोमनाथ बोराडे, माजी नगरसेवक सुनील बोराडे, गणपत बोराडे, वसंत बोराडे, बाळासाहेब डेरले, जगनतात्या बोराडे, दिलीप बोराडे, मधुकर शेलार, संपत डावरे, माधव तांबडे, संतोष सूर्यवंशी, सुनीता लोखंडे, नरहरी कपोते, अशोक उफाडे, शांताबाई लोंढे, रामचंद्र डेरले, सुवर्णा नागरे, वनिता कपिले, माळवे मावशी, सुभाष जाधव, सुखदेव घायाळ, अनंत मारवाडी यांच्यासह ब्रह्मचैतन्य श्रीराम भजनी मंडळ तसंच पंचक ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत. नितीन बोराडे, Daksh police news, Nashik.